Hello students, welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या maths samjho या यूट्यूब चॅनलवर तुमचा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिप म्हणजेच आपली शिष्यवृत्ती परीक्षा पेपर दोन इंग्रजी इंग्लिश या भागातील वेगवेगळे घटक. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपला लेसन नंबर टेन आणि आपला व्हिडिओ क्रमांक सुद्धा टेन आहे. Parts of the body, human, animals and birds and parts of plant. मानव, प्राणी व पक्षी यांच्या शरीराचे अवयव आणि वनस्पतीचे भाग. मग या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहोत की पार्ट्स ऑफ बॉडी काय असतात, म्हणजे पार्ट्स ऑफ बॉडी कोणाचे, ह्युमन म्हणजे मनुष्याचे सुद्धा शरीराच्या अवयवाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, प्राण्यांच्या शरीराच्या अवयवाला काय म्हणतात, बर्ड्स म्हणजे पक्षीच्या शरीराच्या अवयवाचे काय नाव असतात आणि वनस्पती पार्ट्स ऑफ प्लांट वनस्पतीचे सुद्धा कोणकोणते भाग असतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच तर आजचा हा टॉपिक आपला खूप महत्त्वाचा हो-, होणार आहे आणि तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. चला मग आपण आजचा भाग सुरू करूया. मग विद्यार्थी मित्रांनो पहा, आता आपण आजच्या सेशनमध्ये पार्ट्स ऑफ बॉडी म्हणजे कोणाकोणाची बॉडी, ह्युमन म्हणजे मानवी शरीर मनुष्य, ॲनिमल्स प्राणी, बर्ड्स पक्षी आणि प्लांटचे देखील पार्ट्स म्हणजे वनस्पतीचे भाग. त्यामधील आपण पहिला घटक पाहूया आता, parts of body of human. मग तुम्हाला सर्वांना बरेचसे आपले body parts माहीत आहे, है ना. तर आपण पहा इथं एक पिक्चर दिलेला आहे, यामध्ये बॉडी पार्ट्सचे नाव लिहिलेले आहे साईडला, आपण ते वाचू आणि समजून घेऊ. मग आता आपण डोक्यांच्या केसापासून स्टार्ट करूया. हेअर, हेअर म्हणजे केस. त्यानंतर वरच्या भागाला आपण काय म्हणतो, हेड म्हणतो म्हणजे डोकं. केस सोडून बरं का, जो पार्ट असतो ना आपला वरचा, त्याला आपण हेड म्हणणार म्हणजे डोकं. त्यानंतर I, I म्हणजे डोळा. त्यानंतर इयर, इयर म्हणजे कान. नोज, नोज म्हणजे नाक. चिक, चिक म्हणजे गाल. लिप, लिप म्हणजे ओठ. टीथ, टीथ म्हणजे दात. नेक, नेक म्हणजे मान. त्यानंतर हे साईडचे दोन असतात ते असतात शोल्डर, शोल्डर म्हणजे खांदा. त्यानंतर ह्या भागला आपण म्हणणार चेस्ट, चेस्ट म्हणजे छाती. त्यानंतर इथं आपला पोट असतो ज्याला आपण स्टमक म्हणतो, ठीक आहे. त्यानंतर जर आपण हे आर्म घेतले पूर्ण हाताला शोल्डर पासून तर फिंगर पर्यंत, याला आपण आर्म म्हणतो. आर्म लक्षात ठेवा, आर्म म्हणजे बाहू. त्यानंतर आर्मच्या पार्टमध्ये पाहता इथं जो पार्ट असतो ना याला म्हणतात एल्बो, एल्बो म्हणजे कोपर.
आपण जर खाली आलो, इथं रिस्ट येते. रिस्ट म्हणजे मनगट. रिस्टच्या खाली आलो, एवढ्या पूर्ण म्हणजे आपल्या हाताच्या भागाला आपण काय म्हणणार? हँड म्हणणार. एवढ्या भागाला आपण हँड म्हणतो. हँड म्हणजे हात. त्यानंतर हँडमध्ये काय असतात पहा, हा असतो थंब म्हणजे अंगठा आणि हे चार काय असतात? बोट, ज्याला आपण म्हणतो फिंगर्स. ठीक आहे. जर पायाच्या भागमध्ये जर आपण आलो तर हे पूर्ण लेग आहे आपला, लक्षात ठेवा, लेग म्हणजे पाय. त्यानंतर इथं आपले काय असते? नी. नी म्हणजे गुडघा. त्यानंतर इथं लेग आणि इथं फूट स्टार्ट होतो ना, त्यांच्यामध्ये पहा इथं एक आपले हाड असते की नाही इथं, तर त्याला आपण म्हणणार अँकल. त्यानंतर पायाच्या भागाला आपण म्हणणार फूट, दोन जण म्हणजे फीट म्हणतो त्याला आपण. आणि पायांच्या बोटाला म्हणतो आपण टोज, म्हणजे पायाची बोटे, त्याला चवडा देखील म्हणतात. ठीक आहे. मग अशा प्रकारे हे आपले जनरल बॉडी पार्ट्सचे नाव आहे जे आपल्याला लहानपणापणे शिकवले आहे तुम्हाला दुसरी, तिसरी, चौथी मध्ये. मग आणखी काही बॉडी पार्ट्स आहे पहा, जे इथं म्हणजे पिक्चरमध्ये ते आहे पण त्याचे नाव तिथं दाखवलेले नाहीये. ते काय असतात पहा, फोरहेड म्हणजे कपाळ, आयब्रो म्हणजे भुवई, आयबॉल म्हणजे बुबुळ, आयलिड म्हणजे पापणी, फेस म्हणजे चेहरा, ब्रेन, बोन, है ना, असे विविध प्रकारे तुम्ही वाटलंच तर हे लिहून घेऊ शकतात. ठीक आहे. आता मी त्याच्यावर क्वेश्चन तुम्हाला सांगेन मी आता. आता पुढचं चित्र आपण पाहूया. पहा इथं पण भरपूर नावं दिलेली आहे. शीन, लंग्स, फुफ्फुसे, है ना, हार्ट, सोल, पायाचा तळवा म्हणतात त्याला, पाम म्हणजे हाताचा तळवा आणि नोस्ट्रिल म्हणजे नाकपुडी, है ना. काही जनरल शब्द आहे, तुम्हाला ते वाचून व्यवस्थित लक्षात ठेवावं लागेल. आता हा आपला हँड आहे ना, आता हँडमध्ये आपले हा पाम असतो, पहा या भागाला पाम म्हणतात, है ना, आणि ही आपली मनगट असते इथं. आता इथं हे पाच बोटांची पण वेगवेगळी नावं आहे का नाही, मग हे म्हणतो आपला थंब, थंब म्हणजे अंगठा. ठीक आहे. त्यानंतर ही जी आपली फर्स्ट फिंगर आहे त्याला आपण फोर फिंगर म्हणतो, त्याला आपण तर्जनी म्हणतो. त्यानंतर हे मधले बोट म्हणजे आपण त्याला मिडल फिंगर म्हणतो. त्यानंतर इकडून दोन नंबरची म्हणजे रिंग फिंगर म्हणतो याला, रिंग फिंगर म्हणजे त्याला म्हणतात करंगळीचे जवळचे बोट, आणि लिटल फिंगर म्हणजे आपली करंगळी. हे झाले आपले हाताचे वेगवेगळे पार्ट. पुढे पहा आता body parts of animal. आता ॲनिमलमध्ये आपल्याला इथं तीन ॲनिमल दिले है ना. आता काही बॉडी पार्ट्स तर सेम सेम असणार आहे की नाही, पण आता पहा मग हा इथं आहे एलिफंट, हत्ती. मग हत्तीच्या सोंडला काय म्हणतात? ट्रंक म्हणतात. लक्षात ठेवा बरं का, सोंडला काय म्हणतात? ट्रंक. त्यानंतर हे हत्तीचे आपण म्हणतो ना दात आहे पहा इथं है ना, सुळा असतात, सुळा काय हे सुळा, त्याला टस्क म्हणतात, टस्क.
त्यानंतर हत्तीची शेपटी छोटी असते, शेपटीला म्हणतात टेल. आता सगळ्या प्राण्याला काय शेपूट असतच ना, टेलच असते ते, पण एलिफंटची टेल छोटी असते, मोठी नसते. त्यानंतर पुढच्या दोन पायांना म्हणतात फोर लेग. फोर लेग म्हणजे प्राण्यांचा पुढचा पाय. त्यानंतर मागच्या दोन पायांना म्हणतात हाइंड लेग. हाइंड लेग म्हणजे काय? मागच्या बाजूचे पाय. ठीक आहे. त्यानंतर सिंह पहा, सिंह लायन. मग लायनचे हे जे भरदाट केस असतात ना, घनदाट केस असतात ना, याला म्हणतात मेन. मेन म्हणजे आयाळ, मराठीमध्ये त्याला म्हणतात आयाळ. त्यानंतर तोंडावर त्याचे लायनचे काय असतात? मिशा असतात ना, त्या मिशाला म्हणतात व्हिस्कर्स. आणि हे पाय असतात, आता पाय पण पाय पुढचे काय असतात? हे पंजे असतात ना त्यांचे पंजे, या पंजेला म्हणतात प्याव. काय म्हणतात त्याला? प्याव, प्राण्यांचा पंजा. त्यानंतर आहे अ बुल. बुल म्हणजे काय? बैल. मग बैलाला जे वरचे दोन काय असतात तिथं आपण शिंगे म्हणतो ना, शिंग, त्याला म्हणतात हॉर्न. त्यानंतर जो तोंड असतो ना, जबडा म्हणतो आपण त्याला, जॉ म्हणतात त्याला, जॉ. आपल्याला पण जबडा आहे, लक्षात ठेवा, जॉ. त्यानंतर जे पायाचे त्याचे खुरे असतात ना, ते एक खुरला काय म्हणतात? एक मिनिट, दिसत नाही तुम्हाला. हा, हुफ म्हणतात. हुफ म्हणजे याचे जे खुरे असतात ना, जोड्या असतात तिथं, दोन खुरेची एक जोडी एका पायामध्ये असते. मग एका खुरला काय म्हणतात? हुफ म्हणतात. आणि सर्व जे खुरे आहे ना, म्हणजे इकडचे दोन जोड, दोन दोन दोन, याला म्हणतात हुज. हा हुफचा काय आहे? अनेक वचन आहे, प्लुरल फॉर्म आहे त्याचा, हुफ हुज, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे बर्डचं दिलं आपण ते पाहूया. मग पहा आता बॉडी पार्ट्स ऑफ बर्ड, पक्ष्यांचे शरीराचे अवयव. मग पक्षीला चोंच असते ना, चोच, पण पक्षीला चोच असते की नाही, त्याला म्हणतात बीक, बी ई ए के, बीक किंवा बिल म्हणतात. ठीक आहे, चोच. त्यानंतर त्यांचे दोन पंख असतात, त्या पंखांना म्हणतात विंग. आणि त्या पंखामध्ये छोटे छोटे काय असतात, त्याच्यामध्ये पीस असतात ना, मग पक्ष्याचे पीसला म्हणतात फेदर. काय म्हणतात त्याला? फेदर. शेपटाला म्हणतात टेल. आणि त्यांचे जे नख असतात ना पायाचे, मग त्यांचे नखे असतात ना, त्याला म्हणतात क्लॉ. काय म्हणतात त्याला? क्लॉ. त्यानंतर पुढे पाहू आपण the parts of the plant, वनस्पतीचे भाग. मग कुठलं पण एक प्लांट असू द्या, वनस्पती, कुठलाही छोटासा झाड असू द्या, त्याचे जमिनीमध्ये जे मुळे असतात ना, मुळे, त्याला म्हणतात रूट्स. त्यानंतर त्याच्या खोडाला म्हणतात स्टेम. काय म्हणतात त्याला? स्टेम. प्रत्येक झाडाला पानं असतात, पानांना म्हणतात लीव्स. एक असेल तर त्याला आपण म्हणतो लीफ म्हणजे पान, आणि जास्त असेल तर पाने, लीव्स.
त्यानंतर प्रत्येक प्लांटला, वनस्पतीला फुलं येतात की नाही? फुल म्हणजे काय? फ्लावर. मग त्याला कळ्या पण येतात की नाही? कळी, कळीला काय म्हणणार आपण? बड म्हणणार, बड. कळी आली म्हणजे फुल येणार, फुल आले म्हणजे ते फ्रुट्स येणारच तिथं, आहे का नाही? फ्रूटवाला जर झाड असेल तर फ्रुट्स म्हणजे फळ, लक्षात ठेवा. मग एवढे पार्ट प्लांटचे आहे. त्यानंतर आता इथे टोमॅटोचं पिक्चर आहे. मग टोमॅटो जर आपण कापला, त्याच्यामध्ये जो नरम नरम भाग असतो ना, ज्याला आपण खातो पण समजा सलाड म्हणून, त्याला फ्लेश म्हणतात, फ्लेश. आणि त्यामध्ये जे बिया निघतात ना, बियांना म्हणतात सीड्स. काय म्हणतात बियांना? सीड्स म्हणतात. चला आपण आता सॅम्पल प्रश्न पाहूया. Sample questions. If read colon eyes, म्हणजे रीड आणि आईजचा रिलेशन आहे. काय रिलेशन आहे की आईजने आपण रीड करतो, है ना. Then breath what? Breath म्हणजे श्वास घेणे. मग जर आपण रीड या म्हणजे रीड या क्रियेसाठी आपण आईजचा वापर करतो, मग ब्रेथ श्वास घेण्यासाठी आपण कोणत्या बॉडी पार्टचा उपयोग करतो? इयर्स. इयर म्हणजे कान, नोज म्हणजे नाक, हँड म्हणजे हात आणि चिन म्हणजे काय? आपण तिथं समजा इथं ओटाखाली असते ना, थुड्डी म्हणतो त्याला आपण, ठीक आहे. मग आता जे आपण श्वास घेतो ते ब्रेथ कशाने घेतो आपण? नोजनी घेतो. पर्याय क्रमांक दोन आपला उत्तर आहे. दुसरा प्रश्न पाहू आपण सॅम्पल मधला. Which body, which म्हणजे कोणता, which body part do elephants use for lifting something? Lifting म्हणजे उचलणे, लिफ्टिंग म्हणजे उचलणे. मग कुठला पण एक ऑब्जेक्ट असू, वस्तू असू, ते उचलण्यासाठी हत्ती आपल्या शरीराचा कोणता अवयव वापरतात? फीट म्हणजे पाय, टेल म्हणजे शेपूट, इयर म्हणजे कान आणि ट्रंक म्हणजे सोंड. मग स्वतःच्या तो सोंडचा उपयोग करतो म्हणजे ट्रंकचा वापर करतो काही पण वस्तू उचलायला किंवा खायला. त्यानंतर तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे choose the correct option to fill in the blank. आता इथं आपल्याला पायांचे पिक्चर दिलेले आणि ते म्हणतात हे क्रेनचे, है ना. क्रेन, क्रेन म्हणजे काय रे? मग क्रेन म्हणजे काय? करकोच म्हणतो त्याला आपण. म्हणजे तो ना असं तुम्ही पहा त्याला पिक्चरमध्ये व्हाईट कलरचाच असतो थोडा, त्याचे लांब लांब पाय असतात, बगळ्यासारखं, म्हणजे पांढरा असतो तो पण मोठा असतो थोडा. मग हे जर पाय क्रेनचे तर हे पाय कोणाचे? डॉट डॉट आला नाही तर ब्लँक्स, रिकाम्या जागासारखा प्रश्न आहे. मग ईगल, ईगलचे पाय असे नसतात, हे चप्पू सारखे पाय आहे का नाही? हे कोण वापरतो बरं पाण्यामध्ये पोहण्यासाठी? कोणता बर्ड वापरतो तो? डक, बरोबर आहे का नाही? क्रो म्हणजे कावळा, स्पॅरो म्हणजे चिमणी. मग हे चिमणीचे, कावळेचे आणि ईगलचे पाय नाहीये, हे बदकाचे पाय, डक.
त्यानंतर चौथा प्रश्न पहा. Choose the correct pair in which pictures match to the name. मग दिलेले चित्र व त्या चित्रातील अवयवांची नाव यांची योग्य जोडी निवडा. मग इथं पहा, हे झाडाचा खोड आहे, पण ते म्हणतात हे लीफ आहे, ही चुकली जोडी. हे झाडाचे काय आहे? मुळे आहे, त्याला आपण रूट्स म्हणतो, पण ते म्हणतात फ्लावर आहे, ही पण जोडी चुकली आपली. हे पान आहे म्हणजे लीव्स आहे, त्याला ते कळी म्हणतात, बड म्हणून राहिले, हे पण चुकलं. हे चेरी आहे आणि चेरी एक टाईपचं काय आहे? फ्रूटच आहे, मग हे बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. तिसरा पिक्चर त्याचं नाव बरोबर दिलेलं त्यांनी, फ्रूट. पाचवा प्रश्न आपण पाहू. Fill in the blanks. We can write with our. We can write with our. आपण आपल्या कोणत्या अवयवाने लिहू शकतो? राईट म्हणलेले hand, nose, knee, neck. Neck म्हणजे मान, नी म्हणजे गुडघा, नोज म्हणजे नाक आणि हँड म्हणजे हात. आपण राईट कशाने करतो? हँडनी करतो, हाताने करतो. पर्याय क्रमांक एक आपला उत्तर आहे. आता आपण पाहूया क्वेश्चन्स फॉर प्रॅक्टिस. मग यातील पहिला प्रश्न आपल्याला दिला त्यांनी, चूज the correct option, योग्य पर्याय निवडा. टेस्ट, टेस्ट आता T E S T taste नाही, ही टेस्ट म्हणजे चाचणी, परीक्षा. आणि taste T A S T E taste म्हणजे चव. मग चव आपण शरीराच्या कोणत्या अवयवाने घेतो बरं? आईजनी आपण चव घेतो का डोळ्यांनी? नोजनी, नाकानी चव घेतो का आपण? टंग म्हणजे जीभ आणि लिप्स म्हणजे ओठ. मग आपण आता ओठला आपण काही खाल्लं तर ओठला ओठला स्पर्श करूनच खातो, पण चव सांगणारा अवयव कोणता आपला? टंग, जीभ, लक्षात ठेवा. त्यानंतर which of the following is not part of hand. हँडचा part नाही असं कोण आहे? एल्बो, एल्बो हँडच्या म्हणजे एल्बो आहे आर्ममध्ये येतो है ना, हँडच्या वरतीच येतो. पाम, पाम म्हणजे हाताचा आपला पुढचा भाग हा, ठीक आहे, याला पाम म्हणतात एवढ्या भागाला. फिंगर हाताचाच भाग आहे, पण फीट, फूट म्हणजे पाय, एक पाय, आणि फीट म्हणजे दोन पाय. मग पाय हे कस काय याचे भाग हाताचा भाग होऊ शकतात की? पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न आपण पाहूया. Which of the following animals have horns. Horns म्हणजे शिंगे. कोणत्या ॲनिमलला शिंगे आहे? डॉग कुत्रा, कॅट मांजर, बुल म्हणजे बैल आणि पिग म्हणजे काय म्हणते त्याला आपण? डुक्कर. ठीक आहे. मग इथं बुल म्हणजे काय असतो? बैल, आणि बैलाला काय असतात? शिंगे असतात. मग पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. Select the correct pair. Select the correct pair, योग्य जोडी निवडा.
काऊ पॉज, काऊ म्हणजे गाय, त्याला पंजे असतात असं ते म्हणतात, नाही हे चुकलं. लायन मेन, हो, मेन म्हणजे काय? आयाळ, म्हणजे जे सिंहाच्या ज्या मानेवर घनदाट केस असतात ना त्यालाच म्हणतात मेन, हे बरोबर जोडी. बर्ड्स हॉर्न, पक्षीला शिंगे असतात का? आणि elephant long tail, long tail नाही त्याला शॉर्ट टेल असते. पाचवा प्रश्न आपण पाहूया. Select the incorrect pair. Incorrect म्हणजे अयोग्य जोडी, चुकीची जोडी ओळखा म्हणतात ते आपल्याला. I blink है ना, मग काय आलं? I blink म्हणजे डोळे, आणि डोळे पण आपण काय करतो, मी, मी आपण डोळे काय करतो, मिचकावतो ना असे, म्हणजे आपलं I lights आपले खालीवर होतात ना, मग हे बरोबर आहे. लेग किक, लेग म्हणजे पाय, किक म्हणजे लात मारणे, मग पायानेच लात मारतो, हे पण बरोबर आहे. टंग टेस्ट, जिभेने आपण टेस्ट घेतो, चव घेतो कोणत्या पण खाद्यपदार्थाचं. आणि नोजनी लिसन करतो, नोज म्हणजे नाक, नाक लिसन म्हणजे ऐकणे, आपण नाकानी ऐकत नाही, नाकाने आपण स्मेल घेतो किंवा ऐकतो आपण इयरनी. ही जोडी तर काय चुकीची आहे. पर्याय क्रमांक चार आपला उत्तर आहे. त्यानंतर सहावा प्रश्न पहा. Select the incorrect pair, चुकीची जोडी ओळखा, अयोग्य जोडी निवडा. रिस्ट वॉच, रिस्ट म्हणजे मनगट आणि वॉच म्हणजे मनगटवरच आपण काय करतो, घड्याळ, घड्याळ घालतो की नाही आपण, बरोबर आहे. लेग शूज, पायामध्ये आपण शूज घालतो म्हणजे बुट घालतो, हे पण बरोबर आहे. इयर फ्लावर, इयर म्हणजे कान आणि फ्लावर म्हणजे फुलं, कानावर आपण फुलं लावतो का असे काही? आणि हँड बँगल्स, मग हँड आहे, हात आहे, त्याच्यामध्ये बँगल बांगड्या घालणारच आहे, हे का नाही, मुली घालतात की नाही? मग हे तीन पार्ट बरोबर दिलेले, पण इयर फ्लावर हे काय योग्य नाहीये, मग इनकरेक्ट आन्सर आपला पर्याय क्रमांक तीन आहे. सातवा प्रश्न पहा. Choose the body parts which is related to given action. खाली आपल्याला काही ऍक्शन दिलेले आहे, मग त्यासाठी आपण कोणता बॉडी पार्ट वापरतो? लिफ्ट म्हणजे उचलणे, पुल म्हणजे खेचणे, कॅरी म्हणजे काय म्हणतात ना ओढत नेणे, आणि होल्ड म्हणजे वाहून नेणे. म्हणजे सर्व गोष्टी आपण कशाने करतात? हाताच्या मार्फत करतो की नाही. नोज नाकाने करतो का आपण एवढ्या गोष्टी? लेगनी पायाने करतो का? कॅरी, कॅरी म्हणजे इथून तिथून नेणे, ओढून नेणे, आहे का नाही, बरोबर ना? पण त्याच्यामध्ये आपण पायाचा उपयोग करतो, पण हात लावतोच ना त्या वस्तूला आपण. I, I म्हणजे पाहणे, पण हँड आहे ना, मग आय म्हणजे डोळे, डोळेने आपण हे काम करणार आहे का? नाही, पाहू शकतो, न पाहता सुद्धा आपण उचलू शकतो, ओढू शकतो. आणि हँड, मग हे काम करण्यासाठी, ऍक्शन करण्यासाठी आपल्याला हँड या बॉडी पार्टची आवश्यकता पडणारच आहे. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा आठ नंबरचा.
Choose the proper related word in place of question mark. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य शब्द निवडा. वॉक म्हणजे चालणे, स्टँड म्हणजे उभा राहणे, रन म्हणजे पळणे आणि किक म्हणजे लात मारणे. हे सगळ्या गोष्टी आपण कोणत्या बॉडी पार्टनी करतो बरं? टोज म्हणजे पायाचे बोटे, नी म्हणजे गुडघा, अँकल, अँकल म्हणजे घोटा है ना, जे पाया आपल्या पायाच्या वरती नाही तिथं वरती असतो ना हाड असतो एक पा, तिथे अँकल असतो ते घोटा. आणि लेग म्हणजे पाय. मग हे सगळ्या गोष्टी आपण पायानेच करतो की नाही? मग चौथा ऑप्शन आपला बरोबर आहे. नववा प्रश्न, Find the word which is not related to mouth. तोंडाशी रिलेटेड संबंध नसणारा शब्द आपल्याला सांगायचा आहे. मग पहा, ड्रिंक म्हणजे पिणे, स्पीक म्हणजे बोलणे, चेव म्हणजे चावणे आणि रीड म्हणजे वाचणे. ड्रिंक म्हणजे आपण तोंडानेच पिणार ते, स्पीक म्हणजे तोंडानेच बोलतो, चेव म्हणजे तोंडात घालून आपण दाताखाली चावतो की नाही कोणती पण वस्तू, खाद्यपदार्थ. आणि रीड, रीड साठी आपल्याला तोंड लागत, रीड म्हणजे मोठ्याने जर वाचलं तर तोंड लागणार आहे, पण आय लागतो ना मेन, वाचलं तर आपल्याला काय लागणार आहे? आईज लागणार आहे ना तिथं. मग रीड हा आपला ऑप्शन दोन हा उत्तर असेल. दहावा प्रश्न, Which of the which part of the plant grow underground? Underground म्हणजे काय? जमिनीच्या खाली वनस्पतीचा कोणता भाग वाढतो? हा काय असणार मग तुम्हाला होमवर्क करा कमेंट याचा उत्तर. मग roots, flower, leaf, fruit, under the ground, जमिनीच्या खाली. आणि अकरावा प्रश्न, Which body part is not related to bird? हा सुद्धा तुम्हाला होमवर्क असणार आहे. पुढील पैकी कोणता अवयव पक्ष्यांशी संबंधित नाही? पक्षीशी रिलेटेड शब्द नाही पाहिजे तो. मेन, बीक, विंग्स, फेदर. कोणता शब्द आहे पक्ष्यांशी रिलेटेड नाही, तो संबंधित नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा दहा नंबरचा घटक lesson parts of body, human, animal, birds and parts of plant हा लेसन आपण शिकलो. ठीक आहे. मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहे? Lesson number eleven, names of birds and animal, their living places and sounds. मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद.